जनराज्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने खाजगी विद्यापीठ विधेयकातील दुरुस्ती रद्द करण्यात यावी या मागणीसाठी पुनम गेट येथे आंदोलन करण्यात आले. याविषयी अधिक माहिती सांगताना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष चैतन्य घोडके म्हणाले की, विद्यापीठाशी संबंधित कायद्याचे एकत्रीकरण व सुधारणा करण्यासाठी विधेयक मांडण्यात आले व ते मंजूर करण्यात आले. यामध्ये कुठल्याही प्रवर्गातील विद्यार्थ्याला फी भरूनच शिक्षण पूर्ण करावे लागणार आहे अशी सुधारणा करण्यात आली. हे विधेयक गरीब वंचित विद्यार्थ्यांना भविष्यात घातक ठरणार आहे. म्हणून जनराज्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकवर्गांनी आज हे आंदोलन केले. भविष्यात जर ही मागणी मागे घेतली नाही तर उग्र व मोठ्या स्वरूपात जनआंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
मी चैतन्य विष्णू घोडके. आज जनराज्य बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने राज्य सरकारने हिवाळी अधिवेशनात 2023मध्ये खाजगी विद्यापीठ विधेयक दुरुस्ती करून नवीन विधेयक मंजूर केले. त्या विधेयकामध्ये असं सांगण्यात आले की खाजगी विद्यापीठ जे येतात त्यामध्ये ॲडमिशन घेत असताना त्या विद्यार्थ्यांना ओपन असो, SC, ST, OBC कोणत्याही कॅटेगरी विद्यार्थी असो, त्यांना जे EBC scholarship, freeship जी मिळते ती आता ह्यापुढे मिळणार नाही असं विधेयक पास केलं आहे. यामुळे गरीब विद्यार्थ्यांनी जायचं कुठं आणि गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाचा हक्क नाही का, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेच्या व विद्यार्थ्यांच्या मनात उपस्थित झाला आहे. ह्याच्या विरोधात आम्ही आज मुख्यमंत्री साहेबांना कलेक्टर साहेबांच्या विरोधात कलेक्टर साहेबांच्या मार्फत निवेदन देणार असून ह्याच्यावर जर काही लवकरात लवकर ॲक्शन विधेयक जर रद्द झालं नाही तर ह्याच्यापुढे संबंध महाराष्ट्रात ह्याच्यातून तीव्र आंदोलन करण्यात येईल व ह्याच्यानंतर ह्याची किंमत, या विद्यार्थ्यांची किंमत, हे विद्यापीठ विधेयक जर रद्द झालं नाही तर विद्यार्थी काय करू शकतो हे येत्या इलेक्शनमध्ये विद्यार्थी सरकारला दाखवेल. व ह्याच्यानंतर आज आम्ही आज सोलापूर आंदोलन झालं आहे, ह्याच्या संबंध महाराष्ट्रात या विरोधात आंदोलन होणार असून जर मुख्यमंत्र्यांनी ह्याच्यावर लवकरच निर्णय घेतला नाही तर मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानाच्या बाहेर आम्ही याच्या विरोधात आंदोलन करणार आहे. व गरीब विद्यार्थ्यांनी जायचं कुठं? जर शिक्षण एवढं महत्त्वाचं असताना तुम्ही जर अनावश्यक खर्च करत असाल जाहिरातीसाठी नाही त्या सोहळ्यासाठी, तर मग विद्या शिक्षणाचा खर्च तुम्ही का बंद करताय, असा प्रश्न विद्यार्थी विचारत आहेत. याच्यावर लवकरच निर्णय घ्यावा व हे विद्यापीठ रद्द करावं व गरीब विद्यार्थी आहे ह्याच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी सरकारने, राज्य सरकारने घेण्यात यावी.
खाजगी विद्यापीठ आणि शासकीय विद्यापीठमध्ये काय फरक आहे?
खाजगी विद्यापीठामध्ये स्वयंचलित म्हणजे स्वतः अर्थशास्त्रीय विद्यापीठ असतात, स्वतः अर्थ स्वयंचलित विद्यापीठ म्हणजे खाजगी विद्यापीठ असतात. ह्याला सरकारकडून कोणतीही आर्थिक मदत मिळत नाही. पण पूर्वी कसे होते की सरकार विद्यार्थी ॲडमिशन घेतल्यानंतर स्कॉलरशिप म्हणा किंवा EBCच्या माध्यमातून त्या विद्यापीठांना, विद्यार्थ्यांना व विद्यापीठांना मदत करत होतं. आता ते पूर्णपणे रद्द झाले. यामुळे विद्यार्थ्यांना कोणताही अधिकार, खाजगीकरण पूर्णपणे खाजगीकरण झालं आहे. मग आता विद्यार्थ्यांना ह्याच्यामुळे कोणतीही स्कॉलरशिप, फ्रीशिप असे कोणत्याही प्रकारचा लाभ घेता येणार नाही. मग गरीब विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचं म्हणलं खाजगी विद्यापीठात तर ते कसं घेणार? आज महाराष्ट्रात जवळपास एक 28 विद्यापीठ आहेत. या विद्यापीठामध्ये कमीत कमी निदान एक 500 विद्यार्थी जरी पकडले प्रत्येक विद्यापीठात तर असे किती विद्यार्थी होतात? एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना शिक्षण बंद करणार का सरकार? एवढ्या विद्यार्थ्यांना जायचं कुठं, असा प्रश्न इथं उपस्थित झाला आहे. हे विधेयक लवकर जर रद्द नाही झालं तर ह्याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन पूर्ण संबंध महाराष्ट्रभर आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी करण्यात येईल.
खाजगी विद्यापीठ हे कोणते कोणते खाजगी विद्यापीठ आहेत?
खाजगी विद्यापीठाची ते लिस्ट आहे पूर्णपणे. अमिटी विद्यापीठ, स्पायरल विद्यापीठ, फ्लेम विद्यापीठ, अजिंक्य DY Patil Vidyapeeth, Sandip Vidyapeeth, MIT art and design technology Vidyapeeth, Sanjay Ghodawat Vidyapeeth Kolhapur, DY Patil international Vidyapeeth Pune, GCS Raisoni Vidyapeeth, Chhatrapati Shivaji Maharaj Vidyapeeth Panvel, Vijaybhoomi Vidyapeeth Raigad असे असंख्य विद्यापीठ आहेत. यातून इतक्या मोठ्या प्रमाणात विद्यार्थी अन्याय होणार आहे. मग यात विद्यार्थ्यांचा दोष काय? गरिबी जन्माला येणं म्हणजे पाप आहे का? गरिबांनी शिकू नये का? सरकारचा हेतू काय, दृष्टिकोन काय की गरीब विद्यार्थी शिक्षण वंचित ठेवायचं? शिक्षणाला सुशिक्षित करणार नाही विद्यार्थ्यांना तुम्ही का? तुमच्या मागेच फिरण्यासाठी विद्यार्थ्यांना शिक्षण वंचित ठेवण्याचं काम सरकार करणार आहे? याचं उत्तर सरकारने द्यावं व विधेयक रद्द करावं लवकरात लवकर. याचा सहानुभूतीपूर्वक विचार व्हावा, एवढीच आमची मागणी आहे. आज या संबंध विद्यार्थी, पालक सगळेजण उपस्थित आहेत, जागरूक नागरिक उपस्थित आहेत आपल्या इथले. हे विद्यापीठ रद्द करा, विधेयक रद्द करा म्हणून.
खाजगी विद्यापीठ काही स्वतःच्या अटीनुसार त्यांनी ॲडमिशन देणार आहेत की सरकारचे काही अटी ते मान्य केलेले आहेत?
यामध्ये सरकारच्या कोणत्याही अटी खाजगी विद्यापीठाला नसणार आहेत असे विधेयक पास केलं आहे. यामुळेच विद्यार्थ्यावर, गरीब विद्यार्थ्यांना अन्याय होणार आहे. इथं वशिलेबाजी याचा प्रमाण देखील इथं वाढणार आहे आणि शिक्षणाचं बाजारीकरण ह्यातून होणार आहे. शिक्षण हा पैसे कमा धंदा, हे धंदा झाला आहे, हे ह्या विधेयकातून सिद्ध होत आहे. सरकारला शिक्षणातून फक्त पैसे कमवायचे असं हे सरकार ह्या विधेयक पास ह्यातून दिसत आहे.
शिक्षणाच्या नावाखाली दुकानं उघडून बसलेले खाजगी विद्यापीठ दिसत आहेत. एकूणच चित्र कसं आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही का? काय याच्यावर
हे बरोबर आहे. शिक्षणाच्या नावाखाली सगळीकडेच शिक्षणाच्या खाजगी विद्यापीठ असो किंवा सरकारी प्रमाणात सरकारी विद्यापीठ असो, थोडंफार सरकारचा अंकुश असल्यामुळे ते थोडंफार प्रमाणात विद्यार्थ्यांना न्याय मिळण्याचा प्रयत्न होतो. आता खाजगी विद्यापीठावर जर सरकारचा अंकुशच नसेल आणि सरकारचा आर्थिक मदत विद्यार्थ्यांना करणार नसेल तर इथे 100% बाजारीकरण होणारच आहे आणि यातून शिक्षणातून फक्त पैसे कमवण्याचं साधन ह्या विद्यापीठवाले, संस्थाचालक, सरकार ह्यांना मदत करून करत आहेत.
बाजारीकरण म्हणण्यापेक्षा दुकान उघडून बसलेत हे वाक्य किती सरस ठरतंय हे बोला तुम्ही.
100% हे दुकान उघडून बसल्याचा विषय ना, धंदा करण्यासाठीच हे विद्यापीठ उघडलं झालं आहे असं यातून समज यात तयार झाला ना. तुम्ही जर खाजगी विद्यापीठाचा एवढा विचार करत असाल तर तुम्ही गरीब विद्यार्थ्याचा विचार का करत नाही?
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.